K N H News twenty-four.
सोनेई येथे दलित तरुणावरील खुनी हल्ल्याच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा. सोनेई तालुका नेवासा येथे झालेल्या हिंदू मातंग दलित तरुणावरील खुनी हल्ल्याच्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली सोनेई पोलीस स्टेशनवर न्याय मागणी निषेध मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व सुजाता आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. या मोर्चामध्ये विविध आंबेडकरी संघटनांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. मोर्चात R P I, People's Republican Party, Lahuji Sena, Satyashodhak Lahuji Sena, आंबेडकरी संघटना व मातंग संघटना, विराट प्रतिष्ठान, लहुजी शक्ती सेना यांसह इतर घटक संघटनांनी सहभाग नोंदविला. मोर्चाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र अध्यक्ष किसन चव्हाण, महाराष्ट्र उपाध्यक्ष आबा जाधव, एकलव्य आघाडी व वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव अनिल जाधव, जिल्हाध्यक्ष संतोष चोळके, जिल्हा संपर्क प्रमुख पिंटू नाना साळवे, सत्यशोधक लहुजी क्रांतीसेनेचे जिल्हाध्यक्ष नंदू शिंदे, लहुजी शक्तिसेनेचे ज्ञानेश्वर जगधने, बाळासाहेब जाधव, पोपट सोनवणे, पप्पू इंगळे यांसारख्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केले. वक्त्यांनी आपल्या भाषणातून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत पोलीस प्रशासनाने निष्क्रियतेचे प्रदर्शन केल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. घटनेतील राहिलेले आरोपी तात्काळ अटक करावेत, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही आंदोलकांनी दिला. मोर्चात जिल्हाभरातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, समाजबांधव व आंबेडकरी संघटनांचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा मोर्चा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सोनेई येथून सुरू होऊन सोनेई पोलीस स्टेशनवर संपन्न झाला. या निषेध मोर्चातून समाजाच्या न्याय व समानतेच्या मागणीचा पुन्हा एकदा बुलंद आवाज घुमला. के एन एच न्यूज चोवीससाठी इनायत अत्तर.
बोलायचं जोरात. बोल रे बोल, जोर से बोल, ए मेरे दादा, अरे ताकत से बोल, अरे जोर से बोल, अरे हिम्मत से बोल, अरे पीछे वाले, अरे आगे वाले, अरे ताकत से बोल, अरे बोल रे ताई, अरे बोल रे बाई. धन्यवाद. आपण सर्वजण या ठिकाणी संजय वरळीवर जो काही अमानुषपणे हल्ला झाला, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आलेच आहे. किसन सरांना ऐकायचं आहे, जिल्हा अध्यक्षांना ऐकायचं आहे. तर मला सांगायचा मुद्दा असा आहे की फकीरा फकीरा कादंबरी किती जणांनी वाचली? फकीरा कसा या मागाला गुन्हेगार ठरवलं गेलं आणि आमची हजेरी बंद कधी झाली? एकोणीसशे साठ पासष्टला. म्हणजे भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस वर्षांनी या मागाची हजेरी बंद झाली. त्यावेळी त्या फकीराची हजेरी.